नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. घाटकोपरच्या मराठी गुजराती वादानं मनसे आक्रमक. घाटकोपरमध्ये पुन्हा एकदा मराठी आणि गुजराती वाद टोकाला गेलाय. घाटकोपरच्या एका सोसायटीमध्ये राहणाऱ्या मराठी नागरिकांना वारंवार त्रास दिला जात आहे. तुम मराठी लोग गंदा है, मच्छी मटन खाते हैं अशा शब्दात मराठी माणसाला टोमणे मारले जात आहेत. या सोसायटीमध्ये राहणारे गुजराती नागरिक चार मराठी कुटुंबियांना वारंवार टोमणे मारतात आणि त्यांना सोसायटीच्या कुठल्याही कार्यक्रमात सहभागी होऊ देत नाहीत. या मराठी कुटुंबियांनी मनसेकडे तक्रार केल्यानंतर या मनसैनिकांनी सोसायटीमध्ये जाऊन जोरदार राडा घातला. तसंच या गुजराती नागरिकांना चांगला दम दिला. मनसे नेते राज ठाकरे यांनी घाटकोपरमधील सोसायटीमध्ये जाऊन मराठी माणसांना त्रास देणाऱ्या ना- गुजराती नागरिकांना जाब विचारत त्यांना मनसे स्टाईलनं दम दिला. या सोसायटीमध्ये आयोजित करणाऱ्या कार्यक्रमात सगळे गुजराती लोक सहभागी होतात. गुजराती सोडून मराठी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हायचं नाही असं म्हणणाऱ्याला गुजराती नागरिकाला राज ठाकरेंनी जाब विचारला.
तो तो जो शाह कोण आहे? तो बोलतो मराठी मराठी आदमी गंदे लोक आहे. मराठी आदमी गंदा आहे, तो कसा बोलतो? तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला?